कल्याण, कल्याण दादा welcome, स्वागत आहे. हेलो भाभी, कहाँ से हो आप? कमेंट कोणाची हाईड होती? मैं नासिक से हूँ, आप कहाँ से हो?
आरतीताई welcome. नमस्कार मीरा ताई साहेब, आमच्या नाशिककरांचा. ओके ओके आरतीताई, स्वागत आहे तुझं लाईव्हमध्ये. नाशिककरांचा नमस्कार. बिहार से. दादा, ही कमेंट ना घरी जाऊन करायची. आई बहीण असेल ना तिथं जाऊन कमेंट करायची, इथं नाही कमेंट करायची. आरती, लाईक डन, एक नंबर. Thank you आरती ताई. कुठून बोलते आरती ताई तू? आरती ताई कुठून बोलती का डीपी चेंज केली त्याच्यामुळे ओळखू येत नाही मला. झालं का जेवण तुझं आरती ताई? कारंजा पंचवटीवरून बोलत असेल तर मग ठीक आहे, दुसरी असेल आरती तर नाही सांगू शकत मग मी. चला, कमेंट थांबल्या, कमेंट करा पटापट. कोण दोन जण आहे, कमेंट करा. जेवण झाले, आत्ताच फिरायला जात आहे पंचवटीमध्ये. ओके ओके, पंचवटीमध्ये. काय भाजी खाली मग आरती ताई? पंचवटीमध्ये काय फिरायला चालली? शॉपिंग करायला चालली का सहज चालली कुणाक? काल पंचवटीमध्ये तो खूप धिंगाणा होता रंगपंचमीचा. इथं अजिबात बसू नको. चला ताई, नंतर बोलते. ओके ओके आरती ताई. निकम दादा welcome, स्वागत आहे निकम दादा. जय भीम ताई, जय भीम. झालं का दादा जेवण तुमचं? स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
हो ताई, मी जेवण केलंय, तुम्ही केलं का? निकम नाश्ता केलाय, आताच मी नाश्ता केला जेवण लाईव्ह संपल्यावर. सीसीवर बसू नका, खाली या पटकन. कोण चार जण या पटकन खाली, सीसीवर नका बसू. श्रद्धाताई welcome, स्वागत आहे श्रद्धाताई. जय भीम, जय शिवराय ताई. कोण आहे तू श्रद्धाताई? कोण आहे तू सांग बरं. तुझा ब्लू कुठे आहे? काल तो ब्लू हारून टाकला ना? चला कमेंट थांबल्या, कमेंट करा पटापट. ताई नंतर येते घरी, कानिफनाथची पालखी आली आहे. ओके ओके, ठीक आहे, चालत चालत नंतर येईल. ताई ब्लूटूथ मी नाही काढला बाई, तुझ्या कसं ब्लू आहे? मी काढला का सांग, कधी काढला? तुझा ब्लू काढलाच नाहीये. तू दुपारी गायब होती, त्याच्यामुळे तू ब्लू आला नाही. कारण ब्लू घेतला ना तर कंटिन्यू यायला लागतो. दुपारचे गायब झाले म्हणून तो ब्लू पण गायब झाला. तू दुपारी काल आले असती तर ब्लू असता, म्हणून मी सगळ्यांची ब्लू काढून घेते. मी कसं काय हरवणार, कारण तू दुपारी नव्हती ना. तू दुपारी का नव्हती लाईव्हला सांग बरं? म्हणून ते दुपारी तू लाईव्हला नव्हती म्हणून तो ब्लू हरवला तुझा. श्रद्धाताई जय भीम, झाले का जेवण? चला कमेंट थांबल्या, कमेंट करा पटापट. सीसीवर 8 जण आहेत, कमेंट करा सगळ्यांनी, कमेंट करा आणि लाईक पण करा.
रोशनीताई welcome, स्वागत आहे रोशनीताई. ताई, काल लाईव्ह बंद होती का? हो, काल दुपारची लाईव्ह बंद होती ना. काल रंगपंचमी. तू रंगपंचमी नाही खेळली का? निकम दादा, मी आहे. प्रशांत दादा welcome, स्वागत आहे. आहे का प्रशांत दादा? ओके ओके, मला वाटलं तू गायब झाला की काय. रोशनीताई जय भीम सर्वांना. निकम दादा, रोशनीताई जय भीम. रोशनीताई, जेवण झालं का सगळ्यांचं? प्रशांत दादा, चलो चलो लव लाईव्हवर. चला, कमेंट थांबल्या, कमेंट करा पटापट. जेवण झालं का प्रशांत दादा? जेवण झालं का तुझं? काय भाजी खाली? बाकीचे कुठे गेले ताई? येतील, आत्ताच तर लाईव्ह चालू केली, 5-10 मिनटं झाली, आता येतील. लाईव्ह चालू केलं केलं सगळं थोडं लगेच येतील का? 15-20 मिनटं लागतात यायला, येतील. तू आली म्हणजे बाकीचे पण येतील. प्रशांत दादा, बहीण जेवली का? बहीण जेवली का? तेव्हाच भाऊ जेवणार. हो का? मी 3 वाजता जेवती. मग 3 वाजेपर्यंत तू उपाशी थांबणार आहे का? माझं जेवण 3ला असतं रोज. आकाश दादा welcome, स्वागत आहे आकाश दादा. जय शिवराय, जय भीम वहिनी साहेब. जेवण झालं का आकाश दादा? स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. जय शिवराय, जय भीम रोशनीताई. बघ, म्हटलं ना रोशनीताई, तू आली म्हणजे बाकीचे सगळे एक एक येतील. बघ, आकाश दादा आले. ताई, बोके आला. मग मला माहित होतं, तू आले म्हणजे बाकीचे येतील हळूहळू. निकम दादा, आकाश दादा जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. रोशनीताई जय भीम, जय शिवराय. बोक्या. आकाश दादा जय शिवराय. भीम चंद्रभान भाऊ जय भीम, जय शिवराय चंद्रभान भाऊ. प्रशांत दादा, मागचा पडदा का काढला? पडदा नाही काढलेला, पडदा आहे.
पडदा नाही काढला, पडदा खिडकीला आहे. तुला का माहित नाही पडदा कुठं आहे? कोणत्या साईडला पडदा आहे तुला तर माहिती आहे ना, तू तर येऊन गेलेला ना घरी. रोशनीताई, बोक्या जेवण झालं का? निकम दादा, रोशनीताई झाले का जेवण? आकाश दादा, जेवण करायचे आहे रोशनीताई. रोशनीताई, हो झालं. चंद्रभान दादा, तू जेवण तुझं झालं का? निकम दादा, आकाश दादा, तुम्ही जेवण केलं का? आकाश दादा, तुझं जेवण झालं का रोशनीताई? रोशनीताई, हो बोक्या. आकाश दादा, तुम्हाला राग येत नाही ना रोशनीताई बोक्या म्हणती म्हणून? राजेंद्र दादा welcome, स्वागत आहे राजेंद्र दादा. जय भीम, नमो बुद्धाय. जेवण झालं का राजेंद्र दादा? स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. निकम दादा, हो रोशनीताई जेवण केलं आहे. रोशनीताई, माझं पण झालं जेवण जस्ट. काय भाजी खाली? प्रशांत दादा, मी काय खूप पाहिलं, मी काय खूप पाहणी केली नाही. खूप पाहणी केली नाही म्हणजे तू खिडकी जवळच तर बसला होता. आले आले खिडकी जवळच तर बसला, पाहणी केली नाही म्हणजे मग तू काय पाहायला आला होता? रोशनीताई, काय भाजी खाली चंद्रभान दादा? बनसोडे दादा welcome, स्वागत आहे बनसोडे दादा. जय भीम. डीपी चेंज केली का बनसोडे दादा? स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. निकम दादा, राजेंद्र दादा जय भीम. आकाश दादा, मला नाही राग येत, राग येत आला तर 2-3 चपात्या जास्त जेवण करतो मी वहिनी साहेब. हो का, मग चांगली गोष्ट आहे. मग रोशनी ताई बोल बोक्या, मग नाही राग येत, बोल चांगली गोष्ट, ते 4-5 चपात्या जास्त खातात. निकम दादा, बनसोडे दादा जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. रोशनी ताई, बोक्या, बोक्याची मांजर सापडली का नाही? बनसोडे दादा होय, ओके ओके. जेवण झालं का बनसोडे दादा तुमचं? राजेंद्र दादा, जेवण नाही, जेवण केलं का बरं दादा जेवण नाही केलं? निकम रोशनी ताई, मी उडदाची डाळ खाली. खूप छान. मग निकम दादा. राजेंद्र दादा जय भीम, नमो बुद्धाय. चंद्रभान भाऊ, बनसोडे दादा होय जेवण झालं. काय भाजी खाली बनसोडे दादा? रोशनीताई कमेंट कर. रोशनीताई, रोशनीताई कमेंट कर. बटाटा, ओके ओके, बटाट्याची भाजी खाल्ली का? राजेंद्र दादा कामात आहे. ओके. मांजर नाही भेटली मला आणि पाहत पण नाही आता. का बरं, का बरं मांजर पाहत, मांजर का बरं शोधायची नाही? बोक्या मांजर सापडली, हातून सोडून दिली, हातातून सोडून दिली तू. राजेंद्र दादा लाईक केलं आहे. Thank you Rajendra दादा लाईक केल्याबद्दल. निकम दादा, निकम दादा, रोशनीताई, तुम्ही काय भाजी खाल्ली आहे? वैभव दादा, welcome, स्वागत आहे. वैभव दादा, ताई मी आलो. ओके ओके, स्वागत आहे. आज विमान नाही आणलं का वैभव दादा? आज विमान नाही आला, कशाने आला मग? बसने की ट्रेननी? आकाश दादा, वैभव भाऊ, जय भीम, जय शिवराय. वैभव दादा, लग्न नका करू भावांनो. आता इथं लग्नाचा विषय कुठं चालू आहे वैभव दादा? राजेंद्र दादा, बाय. ओके ओके राजेंद्र दादा, वेळ भेटला तर नक्की या डबल. वैभव दादा, आकाश भावा, जय भीम, जय शिवराय. निकम दादा, 7 number like done, thank you Nikam दादा. रोशनीताई, चंद्रकांत दादा, मी बिर्याणी खाल्ली. काळूबाई, जय भीम. वैभव दादा, ताई आहे आहे आहे, विमान आहे का? मला वाटलं विमान नाही आज आणलं. वैभव दादा, रोशनीताई, जय भीम. निकम दादा, रोशनीताई खूप छान. रोशनीताई, जेवण झालं का काळूबाई? निकम दादा, वैभव दादा, जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. वैभव दादा, चंद्रभान भाऊ, जय भीम. चला, कमेंट थांबल्या, कमेंट करा पटापट. वैभव दादा, रोशनीताई, जेवण सकाळी 7ला झालं आहे. आरतीताई, मीराताई साहेब, विकास दाजी नाही येत का लाईव्हला आता? नाही नाही, विकास दाजी नाही येते. विकास दाजींचा फोन हरवलाय. पण आरतीताई, मी नाही ओळखलो तुम्हाला. तुमची ओळख सांगा आरतीताई. आरतीताई, ओळख सांगा, मी नाही ओळखलं तुम्हाला. रोशनीताई, काळूबाई एकटा आला का? आरती, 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 नाही ओळखलं मी. ओळख सांगते का? कमेंट कोणाची हाईट झाली? रोशनीताई, काय खाल्लं काळूबाई? निकम आरतीताई, जय भीम. हो. वैभव दादा, रोशनीताई होय. वैभव दादा, रोशनीताई, रात्रीची बिर्याणी खाल्ली आहे. रात्रीची बिर्याणी. श्रद्धाताई कुठं गेली? श्रद्धाताई येईल येईल, आली. डबल दोन कमेंट केल्या, थोडं काम आहे, गेली, येईल ती. तिला आपली लाईफ सोडूशी जाऊशी वाटत नाही. आणि वैभव दादा, तुम्ही जेवण केलं का? आकाश, माझी कमेंट हाईट झाली. ओ वहिनी साहेब, मग ब्ल्यू देऊ का आकाश दादा? वैभव दादा, श्रद्धाताई मालवली आहे, मालवली. रोशनीताई, हो काळूबाई, मी पण रात्रीचीच बिर्याणी खाल्ली. वैभव दादा, चंद्रभान भाऊ, सकाळी 7ला जेवण झाले आहे. कमेंट कोणाची डबल तुमचीच हाईट झाली का आकाश दादा? वैभव दादा, रोशनीताई बाई.
ताई, आरती ताई धुळ्याची आहे. आरती ताई धुळ्याची आहे का? Okay okay. आरती ताई बोल. आरती ताई, तू ओळखते का आरती ताईला रोशनी ताई? रोशनीताई, जेवण झालं का तुमचं? चला कमेंट करा, कमेंट थांबलंय. आरतीताई आहे का? आरतीताई कमेंट कर. आरतीताई. बोक्या, झालं माझं जेवण, रात्रीची बिर्याणी खाल्ली. चला, 9च लाईक झाले, बाकीचे लाईक कुठे? चला बाय सर्वांना. काय झालं रोशनीताई, का बरं जातीये? रोशनीताई, काय झालं? तुला मूड नाही का आज बोलायला? रोशनीताई थांबा. संजय दादा welcome, स्वागत आहे संजय दादा. जय भीम. जेवण झालं का संजय दादा? आकाश दादा, मला जर माहिती असते तर तुझ्या घरी आलो असतो. रोशनी ताई, रोशनी ताई, ताई आपल्या लाईव्हवर यायचे ना पहिली ती. आपल्या लाईव्हवर अगं ते एक दुसरी पण एक आरती यायची, ती पण पंचवटीची. म्हणून म्हटलं नेमकी कोणती, ती आहे का दुसरी? तू का चालली? तू का गायब होऊ राहिली? वैभव दादा, रोशनी ताई थांब. रोशनी ताई, ब्लू देऊ का तुला? ब्लू दिला का तू बरोबर थांबतीये मग. मग बरोबर लाईव्ह हँडल करते. जाऊ द्या बोके, काही चांगलं वाटत नाही आकाश दादाचं बोललेलं तुला. ये ना मग आकाश दादा बिर्याणी खायला. काय झालं <laughs> आता आकाश दादा? काय झालं रोशनी ताई? ब्लू देऊ का? तू मला सांगत जाय, पाहिजे असेल तर मग सांग. कमेंट थांबल्या, कमेंट करा पटापट.
ताई, पाणीपुरी खूप छान बनवली होती तुम्ही. हो का रोशनी ताई? मले बोक्यात बोल रोशनी ताई. कमेंट करा भावानो, लाईक करा भावानो. चला, कमेंट थांबले. कमेंट कुणाच्या हाईड होऊ राहिली? वैभव दादा, कोण आहे ती प्रिया? काय कळलं का तुला? प्रिया कोण होती ती? आपल्या लाईव्हवर यायची, येते ती, पण मग काय ती तुला म्हणते ओळखती काय, तो किस्सा काय समजलं नाही मला. ताई, तुम्ही बरोबर दिसत नाही. कशी दिसते आज मग? बरोबर नाही दिसत म्हणजे? चेहरा मोठा दिसतोय का माझा? ताई, तुम्ही नाश्ता केला का? हो निकम दादा, नाश्ता केला. आकाश दादा, वहिनी साहेब, जेवण काय बनवलं आहे वहिनी साहेब? आपलं सोयाबीनची भाजी, कोबीची भाजी. लाईक डन ताई. Thank you रोशनी ताई. कोण आहे ताई ती प्रिया? काय माहिती, आपल्या लाईव्हवर येते ग. आपल्या लाईव्हवर येते ती. रोशनी ताई, ताई तुम्ही व्यवस्थित दिसत नाहीत. काय व्यवस्थित दिसत नाही? सेटिंग चुकली का माझ्यात? कशी दिसते मग मला सांग. चेहरा मोठा दिसतोय की एकदम छोट याच्यामध्ये दिसतोय? एक मिनिट. मीच तो अनुभव. ओके ओके दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. मीरा वहिनी, सप्रेम जय भीम, सप्रेम जय भीम. अनुभव दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये.
वैभव दादा, रोशनीताई काय झाले आहे? रोशनीताई आज आली नाही मग? आज आली नाही का मग? आता ते वैभव दादालाच माहिती का बरं आज नाही तर येईल ती. रोशनीताई तू बोल तिला. रोशनीताई तुमचा चेहरा दिसत नाहीये ताई. माझा चेहरा दिसत नाहीये. माझा चेहरा नाही दिसत, कोणाचा चेहरा दिसतोय? कोणाचा चेहरा दिसतोय? रेंज नाही, रेंज नाही. मी बोललेलं समजतं का तुम्हाला? मी बोललेला आवाज येतो का तुमच्यापर्यंत? कोणाला बोलू काळूबाई? वैभव दादा, रोशनीताई पाणी.